आता बातमी पाहूयात राष्ट्रवादी काँग्रेसच्या रणधुमाळीची. नारायणगाव वारूळवाडी जिल्हा परिषद गटातील राष्ट्रवादीच्या जिल्हा परिषदेच्या उमेदवार राजश्रीताई बोरकर यांनीही प्रचारात चांगली आघाडी घेतली आहे. या प्रचार दौऱ्यानिमित्ताने जुन्नर तालुका राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे अध्यक्ष सूरज वाजगे, वारुळवाडीचे सरपंच जंगल कोल्हे, पंचायत समितीचे उमेदवार सुशील सोनवणे, पिंपरी चिंचवडचे राष्ट्रवादीचे नगरसेवक संजय आहेर आदी कार्यकर्त्यांशी आमचे कार्यकारी संपादक सुरेश जिवाणी यांनी केलेली बातचीत पाहूयात.
जुन्नर तालुक्यामध्ये जिल्हा परिषद पंचायत समितीच्या या निवडणुकीच्या रणधुमाळीमध्ये राजकीय वातावरण तापलेलं आहे. राष्ट्रवादी काँग्रेसने मागच्या वेळेला अवघ्या 2 जागा मिळाल्या होत्या. यावेळेस राष्ट्रवादी काँग्रेसने मोठ्या प्रमाणात कंबर कसलेली आहे. सगळ्यात महत्त्वाचा मतदारसंघ म्हणजे नारायणगाव वारूळवाडी आहे. या मतदारसंघामध्ये शिवसेनेने आशाताई बुचके यांना उमेदवारी दिलेली आहे. मात्र कडवी झुंज देण्याचं काम या ठिकाणी केलेलं राजश्रीताई बोरकर यांनी. एक मितभाषी महिला आहे, बोलते तसं करते. माझ्यासोबत काही कार्यकर्ते आहेत. राजश्रीताई बोरकर यांचा विजय नेमका का होईल, कसा होईल, काय त्यांचं विजन आहे, कार्यकर्त्यांचं प्लॅनिंग कसं आहे, आपण जाणून घेऊयात. माझ्यासोबत राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे युवा अध्यक्ष सुरजभाऊ वाजगे आहेत. यांनी जुन्नर तालुक्यामध्ये युवकांच्या अनेक ठिकाणी शाखा बांधलेल्या आहेत, अनेक ठिकाणी संघटन मोठ्या प्रमाणात केलेलं आहे. राष्ट्रवादी काँग्रेसला एक ऊर्जा निर्माण करण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. सुरजभाऊ, काय सांगाल आपण, कशा पद्धतीने नियोजन केलेलं आहे? जुन्नर तालुक्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसने सगळ्याच गटामध्ये उमेदवार उभेही केलेले आहेत, अनेक ठिकाणी बंडखोरी पण झालेली आहे, विजयाचा दावा केला जातोय, आपण काय सांगाल?
खरं तर वाणी साहेब, आपला आवाजच्या माध्यमातून मी सर्व आपला आवाजच्या प्रेक्षकांना सांगू इच्छितो की जुन्नर तालुक्यात सातही गटात राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार निश्चितपणे विजयी होतील. कारण ही निवडणूक फक्त आता कार्यकर्ते उमेदवारांपर्यंत सीमित राहिली नाही. ही निवडणूक आता स्वतः मतदारांनी हातात घेतली, शेतकऱ्यांनी हातात घेतली. कारण नोटबंदी असेल किंवा शेतकऱ्यांच्या हितातला एकही पण निर्णय सरकारने घेतलेला नाही. त्याच्यामुळं ही स्वतः शेतकऱ्यांनी आता ही निवडणूक हातात घेतली. आम्ही पण संपूर्ण गटाचं अतुल शेठ स्वतः नियोजन करत आहे. नारायणगाव गटाची जबाबदारी आम सर्व कार्यकर्त्यांकडे आहे आणि नारायणगाव गटात पण आपण.
नाही सुरज भाऊ, आपण म्हणताय ही निवडणूक शेतकऱ्यांनी हातामध्ये घेतली, असं काय घडलंय का शेतकरी तुमच्यावर खुश आहेत?
असं काय घडणं याच्यापेक्षा वाणी साहेब, जे पक्षाचे जे अध्यक्ष आहेत आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, हे ज्यावेळेस कृषी मंत्री असताना किंवा साहेबांचं आत्तापर्यंत जर आपण राजकारण पाहिलं तर ते समाज हितासाठी आणि शेतकरी हितासाठीच आत्तापर्यंत राहिलेले आहे. शेतकरी हितासाठी पूर्ण संपूर्ण निर्णय.
म्हणजे भाजप सरकारने शेतकऱ्यांची फसवणूक केली. शेतकऱ्यांचा नेता शरद पवार साहेब, पवार साहेबांचं नेतृत्व लोकांना मान्य आहे. भाजप नौटंकी करते, शेतकऱ्यांची फसवणूक करते, शेतकऱ्यांना वास्तव कळलंय असं म्हणायचं आपल्याला?
100%. कारण आदरणीय पवार साहेबांनी कर्जमाफीचा पण निर्णय असेल, कर्जमाफीच्या निर्णयातून अनेक शेतकऱ्यांना कर्जमाफ झालं होतं. त्यातून अनेक शेतकऱ्यांना पवार साहेबांनी त्यांचं कौटुंबिक असेल किंवा त्यांचं बाकी स्तरावरील त्यांचं जीवन असेल ते उंचवण्यासाठी अनेक प्रकारची मदत केली होती. मग शेतकऱ्यांच्या हितासाठी अनेक योजनांचं पवार साहेबांनी निर्णय घेतले होते. म्हणून आजही आम्ही सर्व कुठल्याही गावात गेलं तर तिथलं त्या ठिकाणचा सर्वसामान्य शेतकरी आम्हाला सांगत आहे की आता काही झालं तरी पवार साहेबांच्या राष्ट्रवादीला आम्ही मतदान करणार आहे. सकाळचं वाणी साहेब विषय, आम्ही गडाच्या वाडीत होतो, त्या ठिकाणी एका शिवसेनेचा कार्यकर्ता होता, त्याच्या वडिलांना आम्ही भेटलो, त्यांनी आम्हाला स्वतः सांगितलं की आम्ही बाबांनो शेतकरी, आम्ही आज काही झाले तरी पवार साहेबांच्या राष्ट्रवादीलाच मतदान करणार आहे. हा शेवटी आपल्याला फरक आणि हा विजयाचा रिझल्ट हा नक्की 23 तारखेला आपल्याला दिसून येईल.
कुठं नेऊन ठेवलं आहे महाराष्ट्र माझा असं म्हणून मतदारांना भुलवलं, सत्तेवर भाजपची मंडळी आली, आता तुम्ही काय सांगाल?
कुठे नेऊन ठेवला महाराष्ट्र माझा आणि छत्रपतींचा आशीर्वाद देव भाजपला साथ, अशी भाजपने जी खोटे आश्वासन दिलं होतं. आता तर खरं तर 19 तारखेला शिवजयंती, परंतु एकतरी छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव तुम्हाला कुठं दिसतंय का? आज सगळे निवडणुकीमध्ये जरी व्यस्त असले तरी आम्ही अतुलदा बेनके युवा मंचच्या माध्यमातून 19 तारखेला जितके शिवभक्त शिवनेरी गडावर येणार आहे त्यांच्या आम्ही त्यांचे मोफत चहा पाण्याची त्यांना व्यवस्था व नाश्ता पाण्याची व्यवस्था आम्ही युवा मंचच्या माध्यमातून करणार आहोत. छत्रपती शिवाजी महाराजांचं खऱ्या अर्थानं जर तुम्ही शिवनेरी किल्ला सर्वांनी पाहिला आहे की बेनके साहेबांचं त्या ठिकाणी योगदान काय, आज रोल मॉडेल फोर्ट म्हणून शिवनेरी संपूर्ण महाराष्ट्रात गाजतोय. आज किल्ल्याची बांधणी जी केली ती संपूर्ण महाराष्ट्रात एक नंबरचा शिवनेरी किल्ला आहे. म्हणून फक्त छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेण्यापेक्षा, त्यांच्या घोषणा देण्यापेक्षा की त्यांच्यासाठी काहीतरी योगदान करावं, हे खरे राष्ट्रवादीचे विचार आहेत, राष्ट्रवादीचे असे संस्कार आहेत.
NCP म्हणजे कन्फ्यूज पार्टी अशा प्रकारची टीका मुख्यमंत्र्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसवर केली, मात्र राष्ट्रवादीच्या एकाही कार्यकर्त्यांनी याचा निषेध केला नाही, काय सांगाल आपण?
साहेब, निवडणुका म्हणलं का टीका होणारच. आता BJP जर आपण म्हणलं, मी पण म्हणू शकतो बोल बच्चन जनता पार्टी, शेवटी म्हणायला काय जाते, शेवटी आता निवडणुका म्हणलं या टीका होतच राहणार.
नाही, पण एकंदरीत ज्या मंडळींना, शेतकऱ्यांना, सर्वसामान्यांना फसवून सत्तेवर आली, 2 वर्ष झाली, आम्ही सर्वसामान्यांच्या खात्यावर 15 लाख रुपये जमा करू अशा वेगवेगळ्या प्रकारची आश्वासनं दिली, शेतकऱ्यांना कर्जमाफी करू, कुठलंही आश्वासन पाळलं नाही, कसं पाहता?
खरं तर साहेब, आपण जर पाहिलं असेल 2-2.5 वर्षात शिवसेना आणि भाजप यांनी जी युती केल्यानंतर त्यांनी जे सरकार स्थापन केलं त्यांच्यात तरी आता ताळमेळ आहे का? आज आपण महानगरपालिकेचं इलेक्शन पाहतोय, उद्धव साहेब असेल किंवा मुख्यमंत्री साहेब असेल, एकमेकांच्या विरोधात किती आज टीका करतात ते, म्हणजे त्यांच्या त्यांच्यात ताळमेळ नाही. आता आज शिवसेनेचे काही मंत्री म्हणतात आम्ही राजीनामा घेऊन खिशात फिरतोय, हे पण त्यांचं स्टेटमेंट आहे. म्हणजे उद्या सांगता पण येतं की मध्यावधी निवडणुका लागायची पण शक्यता आहे. परंतु आता जर जिल्हा परिषद जर आपण निवडणुका जर पाहिल्या की राष्ट्रवादीला इतका चांगला लोकांचा रिस्पॉन्स आहे, मतदारांचा रिस्पॉन्स आहे. आणि सगळ्यात विशेष म्हणजे मी मगाशी पण तेच सांगितलं की शेतकऱ्यांनी खरोखर ही निवडणूक हातात घेतली आणि याचा रिझल्ट तुम्हाला निश्चितपणे 23 तारखेला निश्चितपणे दिसून येईल.
तुम्ही एक कुशल संघटक आहात, तुम्ही जुन्नर तालुक्यामध्ये युवक राष्ट्रवादी काँग्रेसच्या अनेक शाखा उभ्या केलेल्या आहेत, याचा फायदा या निवडणुकीमध्ये कितपत होईल?
याचा फायदा साहेब 100% निश्चितपणे तुम्हाला नक्की दिसून येईल, कारण प्रत्येक गावात जे बूथवरचे कार्यकर्ते, मी पण एक सर्वसामान्य कुटुंबातील कार्यकर्ता आहे, त्याच्यामुळं मला या त्या गोष्टींची जाण आहे की सर्वसामान्य कुटुंबातील युवकाला काय पाहिजे, त्याची काय मदत असते. त्याच्यामुळं आम्ही निम्म्या रात्री पण तिथं तत्पर असो, कुठलाही युवक असू द्या, कुठल्याही पक्षाचा असू द्या, तरी आम्ही त्यांनी जर मदत मागितली तर आम्ही 100% त्याच्या मदतीसाठी सगळेजण अवेलेबल असो. अतुल शेठ असेल, सर्व तालुक्यातले कार्यकर्ते असेल, आमच्या स्वतः राजश्रीताई बोरकर असेल आणि युवकांना त्यांची महिलांपासून युवकांना पण मदत आहे. आणि आम्ही प्रत्येक गावात ज्या शाखा आम्ही उद्घाटन केलं आहे त्या शाखांच्या माध्यमातून अनेक बूथवरच्या कार्यकर्त्यांना त्या ठिकाणच्या गावचा पदाधिकारी करून त्यांना मान सन्मान त्या ठिकाणी त्या गावात आता मिळत आहे. आणि ते बूथवरचे जे कार्यकर्ते आहेत त्यांचं निश्चितपणे ते मतदान काढण्यास ते निश्चितपणे फार मोठी मदत करणार आहे. त्याच्यामुळं मतदान चांगल्या प्रकारे राष्ट्रवादीला नक्कीच होईल.
नारायणगाव वारूळवाडी मतदारसंघामध्ये आशाताई बुचके, राजश्रीताई बोरकर, सोनाली पाटे ह्या तीन दिग्गज महिला आहेत असं प्रत्येक पक्ष म्हणतोय. राजश्रीताई बोरकर यांचं काम चांगलं राहिलेलं आहे, सर्वसामान्य महिलांचा त्यांना पाठिंबा मिळतोय. त्याचबरोबर आशाताई बुचके यांनी विकासाचा डोंगर उभा केला आहे असं शिवसैनिक सांगतायत. आपण काय सांगाल?
खरं तर साहेब आपण एक जर पाहिलं ह्या मतदारसंघात आता तुम्ही जे आशाताईंचं नाव घेतलं, खरं तर त्यांचं या ठिकाणी मत पण नाही आहे, त्यांनी या ठिकाणी त्यांना मत देण्याचा पण अधिकार नाही. परंतु जर आमच्या ताईंच्या बाबत जर सांगायचं झालं, राजश्रीताईंच्या बाबत, तर इतक्या वर्ष त्यांचा त्याग आहे, इतक्या वर्ष त्यांचं सामाजिक कार्य आहे. स्वतः ताईंचं MCom शिक्षण झाले. आज राष्ट्रवादीने जे तिन्ही उमेदवार दिलेत, स्वतः बोरकर ताईंचं MCom शिक्षण झाले, प्रीता कोल्हे यांचं BA Garware कॉलेजला झाले व जो आमचा पंचायत समितीचा उमेदवार आहे सुशील सोनवणे याचं पण शिक्षण BSc agriculture झाले, तसं तो MBA APR आहे. तिन्ही आमचे सुशिक्षित चांगले प्रकारचे उमेदवार आहेत आणि चांगल्या प्रकारचा त्यांना सामाजिक वारसा आहे हे निश्चित. आणि ताईंचं जे मागच्या वेळेस ज्या जिल्हा परिषद सदस्य राजश्रीताई होत्या त्या माध्यमातून अनेक पूर्ण संपूर्ण मतदारसंघात ज्या प्रकारची चांगली कामं झालीत, लोक पण आज त्यांना संपूर्णपणे उत्स्फूर्तपणे म्हणतात की ताई तुम्ही निवडून आल्यानंतर आम्हाला ही कामं करायची, ती कामं करायची आणि सगळ्याच मतदारसंघात एक चांगल्या प्रकारचं वातावरण तयार झालं.
तुम्ही युवक काँग्रेसची संघटना बांधता, तालुक्यावर फिरता, तालुक्यामध्ये पक्षाला काय परिस्थिती, काय वातावरण आहे, काय सांगाल?
आपल्या सातही गटात चांगल्या प्रकारची परिस्थिती, कारण आता जे राष्ट्रवादीने सर्व उमेदवार दिलेत, आदरणीय पांडुरंगजी पवार साहेब असेल,
पवार साहेबांच्या गटामध्ये बंडखोरी झालेली आहे, याचा काय फटका बसेल?
साहेब कसं आहे, आज आपण जर राष्ट्रवादीचे संपूर्ण संघटनेत जर काम पाहिलं किंवा आताची जर परिस्थिती पाहिली तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष इतका मजबूत आहे जुन्नर तालुक्यात, अतुल शेठच्या नेतृत्वाखाली इतका चांगला मजबूत झाला आहे की अनेक इच्छुकांना वाटत होतं की आपल्याला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून उमेदवारी मिळावी. त्याच्यामुळं काही ना सर्वच ठिकाणी जर न्याय
म्हणजे स्नेहल शेळके यांना राष्ट्रवादी काँग्रेसने एकदा संधी दिली होती, शेळके सरांनी शिस्त पाळायला हवी होती, अशा पद्धतीने वागायला नको होतं असं सांगायचं आहे.
हे 100% साहेब. अजूनही आम्हाला पूर्ण युवक संघटनेच्या वतीने शेळके सरांना विनंती आहे, ते जर हा जर कार्यक्रम पाहत असेल तर युवक संघटनेच्या वतीने विनंती की अजूनही सर, तुम्ही तिथं त्या ठिकाणी त्या मतदारसंघात तुम्ही पवार साहेबांना पाठिंबा दिला तर निश्चित प्रकारे त्या ठिकाणी तुमचा चांगला सन्मान पक्षामध्ये राहील.
सुरेश भाऊ, निवडणूक ही मुद्द्यावर होते, मात्र सध्याच्या काळामध्ये निवडणूक ही मुद्द्यावरून गुद्द्यावर यायला लागली. निमगाव सावा घाटामध्ये काही फ्लेक्स फाडण्याचे प्रकारही घडलेले आहेत, कसं पाहता याकडे?
खरं तर साहेब त्या ठिकाणची माहिती घेतली नाही, परंतु जर तुम्ही गुद्द्यावर म्हणत असेल तर हे लोकप्रतिनिधींची जबाबदारी असते. आजपर्यंत आपण जर वल्लभ शेठ बेनके साहेबांचं काम पाहिलं तर कधी बेनके साहेबांनी आजही गुद्द्यावर निवडणूक कधीच लढवली नव्हती. आजपर्यंत जुन्नर तालुक्यातले असलेले जे विकास काम आहेत त्याच्यावर आजपर्यंत सर्व निवडणुका आपण लढवलेल्या आहेत. परंतु जर आता गुद्द्यावर जर येणार असेल तर त्याबाबत पत्रकारांनी पण आवाज उठवला पाहिजे.
निवडणूक म्हटलं की आपण आपली बाजू मांडतो, मीच कसा चांगला असा प्रत्येकजण पटवण्याचा प्रयत्न करतो. सुरज भाऊ वाजगे यांनी जुन्नर तालुक्यामध्ये युवकांची चांगली संघटना बांधलेली आहे. त्याचबरोबर नारायणगाव वारूळवाडी गटामध्ये एक संघटनेचा फायदा या पक्षाला निश्चित होईल असंही सांगितलं जाते. माझ्यासोबत वारुळवाडीचे सरपंच जंगलभाऊ आहेत, आपण त्यांना विचारूयात काय परिस्थिती तुमच्याकडे, काय सांगाल आपण?
जिल्हा परिषदेच्या निवडणुका आहेत, पंचायत समिती जिल्हा परिषद 21 तारखेला ज्या निवडणूक होतात त्याच्यामध्ये आमचे आदरणीय राजेशताई बोरकर, सुशील भाऊ सोनवणे तसेच प्रीती कोल्हे हे तिन्ही उमेदवार ग्रॅज्युएट आहे आणि याचा नक्कीच फायदा आमच्या या गटाला होणार आहे. राजेशताई बोरकर यांनी मुळात पहिल्यापासूनच बचत गटाचा माध्यमातून या ठिकाणी अनेक महिलांची कामे केलेली आहेत. तसेच सुनील भाऊ सोनवणे यांचे वडील मुळातच तलाठी असल्यामुळे त्यांनासुद्धा या कामाचा अनुभव आहे आणि प्रीती कोल्हे यांना त्यांच्या माहेरचा वारसा आहे. तसेच त्यांचे पती यांनासुद्धा या ठिकाणी नारायणगावच्या ठिकाणचा चांगला कामाचा अनुभव आहे. ह्या दृष्टिकोनातून पाहिलं तर या ठिकाणी आदरणीय नामदार वल्लभशेठ बेनके यांच्या काळामध्ये तसेच नामदार दिलीपराव वळसे पाटील यांनी जो डिंबाडावा कालवा केला आणि त्या डिंबाडावा कालव्याच्या माध्यमातून आमच्या ह्या भागातला शेतकरी सुखी आणि समाधानी झाला आणि त्या माध्यमातून जी काही पाण्याची गंगा आली त्या पाण्याच्या गंगेमधून ज्या शेतकऱ्यांनी माल पिकवला आणि त्याच्यामधूनच त्यांची उन्नती करू शकले. यामुळं हे सर्व काय झालं हे सगळं राष्ट्रवादी पक्षाच्या माध्यमातून झालं आणि त्यासाठी जो काही भाग आहे तो माननीय अजितदादा पवार तसेच शरदचंद्रजी पवार यांच्या माध्यमातून ही सर्व कामे झालेली आहेत. आता जर आपण पाहिलं तर अलीकडच्या 2.5 वर्षाच्या काळामध्ये जे भाजप सरकार आलं त्यांनी शेतकऱ्यांच्या दृष्टीने कोणताही निर्णय घेतलेला नाही. आता आपण जर पाहिलं तर कांद्याचं जसं वाटोळं झालं तसंच याप्रमाणे यापुढील काळामध्ये जर आपलं सरकार आलं नाही तर असंच यापुढेही लोकांचं वाटोळं होईल अशी या ठिकाणी मी तुम्हाला सांगतो. आणि येणाऱ्या या पंचायत समिती तसेच जिल्हा परिषदेच्या निवडणुकीत आमचा राष्ट्रवादी पक्ष या तिन्ही उमेदवारांना तसेच बाकी ठिकाणीसुद्धा जे उमेदवार उभे केलेत त्यांनासुद्धा लोक चांगल्या मतांनी निवडून देतील अशी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो.
नारायणगाव आणि वारूळवाडी ही मोठी शहरं राहिलेली आहेत. दोन्ही शहरांचं सांडपाणी मीना नदीच्या पात्रात सोडलं जातं, मीना नदी दूषित होते. भविष्यकाळामध्ये आपला प्लॅन काय असेल?
या ठिकाणी जे दोन्ही गावांचं पाणी आहे, हे दोन्ही गावांचं पाणी आम्ही बंदिस्त करून आपला जो मोठा पूल आहे त्या ठिकाणी खालच्या भागामध्ये आम्ही एक 2 गुंठे जागा घेणार असून त्या ठिकाणी एकत्रित पाणी गोळा करून त्या ठिकाणी जो प्रकल्प करणार आहे तो प्रकल्प केल्यानंतर जे शुद्ध पाणी होतं आणि उर्वरित जे पाणी आहे ते उर्वरित पाणी आम्ही दोन्ही बाजूचे जे शेतकरी आहे त्यांना पाईपलाईनद्वारे त्या ठिकाणी देणार आहोत.
राष्ट्रवादी काँग्रेसच्या या सगळ्या भूमिकाला तरुणांचाही मोठ्या प्रमाणात पाठिंबा आहे. माझ्यासोबत एक तरुण आहे. राष्ट्रवादीला काही दिवसांपूर्वी मरगळ आली होती, आज मात्र राष्ट्रवादी काँग्रेस चेतना निर्माण झालेली आहे. आपण जाणून घेऊयात, आपण काय सांगाल?
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून आता आपल्याला माहिती आहे की अतुल शेठ बेनकेंकडे जेव्हापासून सूत्र हातात आली तेव्हापासून अतुल शेठचं आकर्षण तरुणांमध्ये मोठ्या प्रमाणात आहे. तरुणांची सगळी कामं केली जातात. प्रत्येक कोणतीही अडचण असेल तर अतुल शेठच्या माध्यमातून, सुरेश भाऊच्या माध्यमातून सोडवली जातात. मग तो कोणत्या पक्षाचा आहे किंवा कोणत्या संघटनेचा हा आमच्या पक्षात विचार अजिबात केला जात नाही. सगळ्यांची कामं होतात, त्याच्यामुळं तालुक्यातल्या प्रत्येक गावात आता आमच्या शाखा उभ्या राहतात आणि प्रत्येक युवक युवक आमच्याशी जोडला जातो.
राजश्रीताई बोरकर यांचं काम चांगले राहिलेलं आहे. सर्वसामान्य मतदार त्यांच्या बाजूने झुकलेला आहे. जनतेने राजश्रीताई बोरकर यांनाच निवडून का दिलं जावं, काय सांगाल आपण?
आपल्याला माहिती आहे की राजश्री ताईंचं काम हे पहिल्यापासून आता मी त्यांच्या कामाबद्दल एवढं बोलू पण शकत नाही, एवढं त्यांचं काम मोठं आहे. सर्वसामान्य महिलापासून तर म्हाताऱ्या लोकांपर्यंत अगदी ससून हॉस्पिटलला जे आपले अपंग लोक असतात त्यांना मोफत नेऊन आणून त्यांचे दाखले वगैरे काढून देणे, ज्येष्ठ नागरिकांसाठी जे हा पास बनवले जातात ते काढून देणे, ताईंना खूप मोठा अनुभव आहे. त्या माध्यमातून ताईंची जे आधीची जे कामं झाले तर आम्ही आता घरोघर जे फिरतोय तर आम्हाला असा रिस्पॉन्स भेटतो. ताई स्वतः असतात आमच्याबरोबर, प्रत्येक घरातून ताईंना हे मानलं जातं खूप मोठ्या प्रमाणात. युवकांना सर्व माध्यमाच्या लोकांना विश्वास आहे की ताई आम्हाला नक्कीच न्याय मिळवून देतील.
माझ्यासोबत वारूळवाडी पंचायत समिती गणाचे उमेदवार आहेत. काय त्यांचं व्हिजन आहे, काय धोरण आहे, काय प्लॅन आहे, आपण समजून घेऊयात. काय सांगाल आपण?
आज मी जे काही इलेक्शन लढवतो आहे ते राजकारण म्हणून नाही तर समाजकारण म्हणून लढवतो आहे. समाजाची सेवा करणे हेच व्रत मी घेऊन याच्यामध्ये उतरलेलो आहे. नाहीतर जॉब करत असताना आपापलं पाहिलं असतं तर पण काहीतरी आपल्याला समाजात देणं लागतं आहे. त्याच्यामुळं मी ह्या समाजकारण करण्यासाठी या राजकारणात उतरतो आहे.
भविष्य काळामध्ये तुमच्या डोक्यामध्ये असा काय प्लॅन आहे की सर्वसामान्यांचे कोणते प्रश्न आपण मार्गी लावणार आणि कोणाच्या नेतृत्वाखाली?
सर्वसामान्यांच्या मागण्या एवढ्याच आहेत, रस्ते, पाणी, वीज आणि त्याचबरोबर सर्वात मोठा प्रश्न आज युवकांचा आहे.
अतुल शेठ बेनके यांनी तुम्हाला उमेदवारी दिलेली आहे, काय सांगाल आपण?
अतुल शेठ यांनी माझं जे विजन आहे ते पाहिलं आहे की मला युवांसाठी काहीतरी करायचं आहे. आजपर्यंत पंचायत समिती ZP मार्फत ज्या काही युवांसाठी स्कीमा आल्यात त्या मुबलक प्रमाणात आलेल्या आहेत. मला त्या जास्तीत जास्त प्रमाणात आल्या, मग त्या जिम्नॅस्टिक असो किंवा क्रीडांगण असो, भरपूर अशा काही जिम असो, अशा मला त्या योजना आणायच्यात. मला पहिलं तर उतरतो आहे, मी अभ्यास करणार याचा सगळा. मला त्या ट्रेनिंग, आपलं ट्रेनिंग होईल पंचायत समितीचं किंवा ZPचं, त्याच्यामध्ये मी त्याचा अभ्यास करेल. अभ्यास केल्यानंतर मी पूर्णपणे माझ्या 100% मी याच्यामध्ये देणार आहे.
नक्कीच योजनांचा अभ्यास करा, सर्वसामान्यांपर्यंत योजना पोहोचवा, अशाच आम्ही तुम्हाला शुभेच्छा देतोय. सर, आपण एक ज्येष्ठ आहात, या गटामध्ये गणामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसला वातावरण अतिशय पोषक आहे, काय याची कारणं असू शकतील, आपल्याला काय वाटतंय?
राष्ट्रवादी पक्ष हा माननीय शरद पवार साहेबांचा आहे आणि शरदराव पवार साहेबांनी जे महाराष्ट्रामध्ये राजकारण केलं ते सर्व लोकांना धरून केलेलं आहे आणि त्यामध्ये शेतकरी असेल, नोकरदार असेल, सर्वांचं भलं केलेलं आहे. मी शिक्षक या नात्यानं सांगतो का शरद पवार साहेबांनी जो महाराष्ट्र शासन कर्मचाऱ्यांचा जो निर्णय घेतला, केंद्राप्रमाणे महागाई, हा सर्वात निर्णय महत्त्वाचा आजही लोकांना फायदेशीर झालेला आहे. आणि म्हणून सरकारी कर्मचारी असतील, इतर सर्व लोक असतील, तर हे पवार साहेबांना मानणारे आहेत. कारण सरकारी कर्मचाऱ्यांना केंद्राप्रमाणे महागाई देऊन पवार साहेबांनी मुख्यमंत्री असताना जो निर्णय घेतला तो निर्णय आजही सर्व कर्मचाऱ्यांना फायदेशीर झालेला आहे. आणि म्हणून आज मी ज्येष्ठ नागरिक या नात्यानं सांगतो का ज्येष्ठांचे जे समस्या आहेत तो पक्ष फक्त राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सोडू शकतो. कारण शेतकऱ्यांचा पक्ष, परत पेन्शनरांचा पक्ष आणि पेन्शनरांची संघटना सोडवण्यासाठी ज्यांनी ज्यांनी प्रयत्न केले त्यामध्ये राष्ट्रवादी पक्ष आज आघाडीवर आहे. मी महाराष्ट्रातलं चित्र असं सांगतो का राष्ट्रवादी पक्ष जिल्हा परिषदेमध्ये आज एक नंबरवर राहणार आहे असं वातावरण तयार झालेलं आहे.
देशाचे नेते, सर्वसामान्यांचे नेते शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या नेतृत्वावर सर्वसामान्य जनता विश्वास व्यक्त करते. आमचा नेता कोण असेल तर तो पवार साहेब आहे, पवार साहेबच आमचे प्रश्न सोडवतील असं सगळेच सांगतायत. काही अंशी त्यांच्या म्हणण्यामध्ये तथ्य आहे. कुठं नेऊन ठेवलं आहे माझा महाराष्ट्र अशा प्रकारच्या वल्गना करून आज सर्वसामान्यांना मात्र कुठल्याही प्रकारच्या सोयीसुविधा मिळवून दिलेल्या नाहीत. त्यामुळे या सरकारच्या विरोधामध्ये सर्वसामान्य नाराज आहेत. माझ्यासोबत काही महिला कार्यकर्ते आहेत, काय वाटतंय त्यांना आपण जाणून घेऊयात. मॅडम, आपण काय सांगाल, राष्ट्रवादी काँग्रेसने राजश्रीताई बोरकर यांना या गटामधून उमेदवारी दिलेली आहे. बोरकरताईंनी विविध प्रश्न मार्गी लावलेले आहेत, सर्वसामान्यांचे प्रश्न सोडवण्याचं काम केलेलं आहे. एक मितभाषी महिला आहे, कसं पाहता?
सांगायचं म्हटलं तर 25 वर्षापासून मी ताईंबरोबर काम करते. तर आज आम्ही गरीब महिला, पण आज मी संचालक बॉडीवरती जिजामाता आहे. तर त्यामुळे त्यांचा काय अनुभव आहे काय नाही आम्हाला रात्रीच्या निम्म्या रात्री 12 वाजले काय झालं आमच्या मुलांचं काही असो फोन केला का लगेच पोलीस स्टेशन आमच्याबरोबर येणार. कुठल्या महिलांचं काय असो, आर्थिक असो, हे असो, कुठं पण काय सांगितलं का ते लगेच कुणाची दशकेरी असो, कोणा म्हणजे कुठे पण सुख दुःख असो काय असो, कोणाचे बड्डे असो, म्हणजे एकसुद्धा ते असे कार्यक्रम सोडत नाही. म्हणून त्या ताई अशा आम्हाला हवे हवेशे वाटतं.
आपण पाहतोय राजश्रीताई बोरकर यांचं काम चांगलं आहे. माजी आमदार वल्लभशेठ बेनके यांच्या नेतृत्वाखाली राजश्रीताई बोरकर यांनी काम चांगलं केलेलं आहे. अतुल बेनके यांचंही काम चांगलं राहिलेलं आहे. या गटामध्ये, या गणामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसला अतिशय पोषक वातावरण आहे. माझ्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते आहेत. काय त्यांचं विजन आहे, काय प्लॅन आहे, ह्या गटातील मतदारांनी त्यांच्याच उमेदवारांना निवडून का दिलं जावं, आपण समजून घेऊयात. काय सांगाल आपण?
नमस्कार, मी प्रथम माझी ओळख करून देतो. मी संजय आहेर, नगरसेवक, पिंपरी चिंचवड महानगरपालिका. मी राष्ट्रवादीचा एक कार्यकर्ता आहे. आदरणीय पवारसाहेब असतील, आदरणीय अजितदादा असतील, यांच्या विचाराने आमचं पिंपरी चिंचवड जसं डेव्हलप झालेलं आहे, भारतातील एक नंबरचं शहर त्यांनी केलं, तेच विजन या नारायणगाव असेल, आंबेगाव असेल, या ठिकाणी जुन्नर तालुका असेल, या ठिकाणी ठेवून आदरणीय दादा असतील, आदरणीय पवारसाहेबाला असतील, आदरणीय वळसे पाटील साहेब असतील, आदरणीय बेनके साहेब असतील, यांनी खरोखरच ह्याही भागाचा विकास खूप चांगला केलेला आहे राष्ट्रवादीच्या माध्यमातून. आपण जर पाहिलं तर इतर तालुक्यांचं तुम्ही कंपॅरिझन करा आणि नारायणगावचं किंवा जुन्नरचं तालुक्याचं किंवा आंबेगावचं कंपॅरिझन करा, खरोखरच सुजलम सुफलम असा हा भाग यांनी हा बनवलेला आहे. आज मी या ठिकाणी बऱ्याच ठिकाणी फिरलो. आदरणीय दादांनी मला या ठिकाणी सर्वे करायला पाठवलं होतं, काय हालचाल आहे या भागामध्ये, कसा आपल्या राष्ट्रवादीचा आपला तिथं काम चाललेलं आहे ते पाहिलं असता बाकीचे पक्ष खूप असे मागे आहेत. आपले सर्व उमेदवार प्रत्येक घराघरात जाऊन पोहोचलेले आहेत आणि खूप चांगलं कॅम्पेनिंग या ठिकाणी चाललेलं आहे आणि ते बघून मला खरोखरच आनंद वाटतो की राष्ट्रवादी या ठिकाणी पुन्हा आपल्या सत्तेत येणार या ठिकाणी, त्याबद्दल मला खात्री आहे.
राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते जीव लावून मेहनतीनं काम करतात. राजश्रीताई बोरकर यांना विजय होण्यासाठी सगळेच प्रयत्न करतात. पाहूया येत्या 21 तारखेला नेमकं काय होतंय. माझ्यासोबत इतर काही कार्यकर्ते आहेत, काय म्हणणं त्यांचं आहे, काय वाटतं त्यांना आपण जाणून घेऊयात. आपण काय सांगाल?
वारूळवाडी परिसरामध्ये सर्वात जास्त कामं राष्ट्रवादीच्या माध्यमातून झाली. आता आमच्या इथं स्थानिक पातळीवर म्हणायचं झालं तर आम्हाला हे समाज मंदिर आहे, इथं वर्गखोल्या आहे शाळेच्या, हे रस्ते आहेत, हे सर्व आता काळेसाहेब असतील, आत्ता मागचे बबन काळेसाहेब, आणि इथून मागं बोरकरताईंनी वर्गखोल्या दिलेल्या आहे. तर बोरकरताई ह्या खरोखर विकास कामं करणारी वाघीण अशी महिला आहे इथं आणि ते बोलत जरी नसले तरी कामांचा हा धडाका एकदम सुपर आहे. कामं एकदम फास्ट केलेली आहे तिथून पाठीमागं.
कमी बोलणं जास्त काम करणं अशी राजश्रीताई बोरकर ही वाघीण आहे असं कार्यकर्ते म्हणतायत. कार्यकर्त्यांचा उत्साह अतिशय मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे. या मतदारसंघामध्येच नव्हे तर सगळ्या सातही गटामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस सत्तेवर येणार असा दावा केला जातोय. पाहूया जनता कोणाचा टांगा पलटी करते आणि कोणाचं घोडं फरार करताय. पाहूया 23 तारखेनंतर हे मतदार, ही जनता कोणाचा टांगा पलटी करते आणि कोणाचं घोडा फरार करताय. कॅमेरामन लक्ष्मण दातकळेसह सुरेश वाणी, Aapla Awaj, नारायणगाव.